धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने दिनदर्शिका प्रकाशन सोहळा संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता धुळे शहरातील आयकर भवन शेजारी असलेल्या पत्रकार भवन या ठिकाणी आज धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने दिनदर्शिका पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. मराठा महासंघ दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आज पार पडला. यावेळेस दरवर्षीप्रमाणे सदर धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने नवीन वर्षाचे स्वागत व त्याचबरोबर नवीन वर्षाच्या दिनदर्शिका प्रकाशन सोहळा या ठिकाणी पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा महासंघाचे माजी जिल्हाध्यक्ष सुधाकर दादा बेंद्रे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून धुळे शहराचे प्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर सुशील महाजन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष धुळे जिल्हा अध्यक्ष रणजित राजे भोसले, ज्येष्ठ समाजभूषण भानुदास बगदे, प्राध्यापक भरत काळे, श्री अमर फरताडे, महिला मराठा मंडळाच्या अध्यक्षा सौ माधुरी संतोष मनगटे, संतोष मनगटे यांच्या हस्ते सदर हे दिनदर्शिका प्रकाशन सोहळा पार पडला. धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष जगनबापू ताकटे यांच्या वतीने अनेक समाजहित उपक्रम त्यांच्या मार्फत राबविण्यात येत असतात. या अगोदर देखील कवी संमेलन, गोरगरिबांना अन्नदान, विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटप, विद्यार्थी सत्कार, समाज बांधव पुरस्कार असे अनेक समाजहित उपक्रम ते राबवित असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज मराठा महासंघ दिनदर्शिकाचे प्रकाशन आज करण्यात आले. या कार्यक्रमासाठी धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघ धुळे जिल्हा अध्यक्ष जगनबापू ताकटे, युवक धुळे जिल्हा अध्यक्ष विक्रमसिंह काळे, शहर अध्यक्ष कांतीलाल देवरे सर, ज्येष्ठ सल्लागार साहेबराव पाटील, धुळे जिल्हा युवक संघटक प्रमुख प्रवीण गणेश जीवरक, जनता महाविद्यालय साक्री चेअरमन संजय आबा नेतकर, युवक जिल्हा सचिव वैभव पाटील, ज्येष्ठ सल्लागार हरिश्चंद्र मिसाळ, धुळे जिल्हा उपाध्यक्ष राजन बागुल, धुळे जिल्हा खजिनदार राजेंद्र मराठे, अमोल साळुंके, संतोष मनगटे, साहेबराव पाटील, बाजीराव पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळेस अनेक पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला, ज्यात प्रामुख्याने धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाची महिला धुळे जिल्हाध्यक्षपदी सौ उर्मिला वाल्मिक पाटील यांची निवड करण्यात आली. तर त्यांचा या ठिकाणी पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या व महिलांसाठी विविध उपक्रम राबविण्यात येतील असा विश्वास या ठिकाणी सौ उर्मिला पाटील यांनी व्यक्त केला.
गोष्टी लोकांना भरपूर करायला पाहिजे. पण त्याबरोबर वाव मिळायला पाहिजे. ह्याच्या बारीक बारीक गोष्टीचा विचार केला जातो की ज्या ठिकाणी आपण असे कार्यक्रम मोठ्या लेवलला, मोठ्या प्रमाणावर घेऊ शकतो, ते सोडून आपल्याला खेडेगावात आज राष्ट्रीय शिक्षण घेतो. ही गोष्ट खरं वाखाणण्याजोगी आहे. त्या गोष्टीचं खरंच एक कौतुक केलं गेलं पाहिजे. असे वेगवेगळे प्रकारचे उपक्रम हे अखिल भारतीय मराठा महासंघ नेहमीच राबवत असतं आणि आज त्यांनी हे कॅलेंडर वगैरे केलं, ते चांगली गोष्ट अशी की त्यांनी प्रत्येक महिन्यातल्या त्या महिन्यातल्या त्या लोकांचे इथं बजेट पण मेन्शन केले. म्हणजे लोकांना एक विश करण्याकरता बरंच धावपळीचं जग आहे, दगदगीचं जग आहे, त्याच्यामध्ये आपल्याला खरंच वेळ मिळत नाही, कधी आपण विसरतो पण हे आपल्याला कोणाला विश करायचं वगैरे असेल त्याच्यात हे पण एक सोय केलेली आहे. आणि अति सुंदर असं कॅलेंडरच त्यांनी ते छापलेलं आहे. त्यांना त्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी आज मला इथे बोलवलं आणि इथे दोन शब्द बोलण्याचा त्यांनी मला मान पण दिला, संधी दिली, त्याबद्दल सर्व बापूसाहेबांच्या पूर्ण टीमचे धन्यवाद.
विद्यार्थ्यांना मदत करत असतात. एक एक कार्यक्रम आपला या ठिकाणी महत्वाचा आहे. आणि ज्यावेळेस ही दिनदर्शिका ही घराघरामध्ये लावली जाईल आणि ज्यावेळेस त्या घराघरामधून प्रत्येक त्योहार सणाची तारीख बघितली जाईल, त्यावेळेस बापू तुमचीच आम्हाला आठवण येते, कारण त्या प्रत्येक कॅलेंडरवर तुम्ही तुमचं काम आणि संघटनेचं बोधचिन्ह लावलेलं आहे. अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आपण वेळोवेळी चांगले कार्यक्रम घेतात. मागे मध्यंतरी दिल्लीला सुद्धा आपण संघटनेच्या वतीने दौरा केला, पुणे मुंबईला सुद्धा आपण या संदर्भामध्ये जात असतात. अशा संघटनेची गरज समाजाला असेल, शहराला असेल, जिल्ह्याला असेल, खूप गरज आहे. आणि आपण एका समाजापुरते मर्यादित नाही. जर संघटना जरी असं वाटत असेल की अखिल भारतीय मराठा महासंघ आहे, तरी सुद्धा आपण इतर समाजाला सुद्धा जपण्याचं आणि बरोबर घेऊन जाण्याचं काम करताय, हे महत्वाचा संदेश आपण लोकांमध्ये देताय. तुमच्या पुढच्या वाटचालीला माझ्याकडून, आमच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांकडून आणि सहकारी.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या कामातूनच माझ्या आयुष्याची सुरुवात झालेली आहे आणि अण्णासाहेबांचे जे काही विचार आहेत ते आज पण, कारण मी त्यांना जवळून पाहिलं आहे, त्यांची भाषणं जवळून ऐकलेली आहे. दादामुळे तो योग आलेला आहे. त्यांच्यासोबत शशिकांत पवारजी साहेबसोबत त्यांच्यासोबत काम केलं असल्यामुळे मला मराठा महासंघ हा माझ्या हृदयात आहे आणि तो कायमस्वरूपी असणार आहे. आणि या ठिकाणी बापूसाहेबांच्या प्रत्येक कार्यक्रमाला जेव्हा जेव्हा शक्य आहे, फक्त मेसेज मिळाला तरी मी स्वतः हजर असतो आणि भविष्यात पण प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहील अशी मी या ठिकाणी बापूसाहेब तुम्हाला नेहमी सांगत असतो की फक्त बापूंना एकच नेहमी सांगत असतो की फक्त शांततेने घेत चला, हे काम होत राहणार आहे, समाजाचं काम आहे. दुसरी सूचना या निमित्ताने करतो की जे जरांगे पाटील साहेबांचं मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभाग द्या. सकल मराठा समाज या नावाने आपण आंदोलन करतो. तिथे कोणी आपला नेता नाही, कुठली संघटना नाही, आपणच सगळे नेते आहोत आणि अशा एका चांगल्या कामाला आपलं सर्वांचं भरभरून त्या ठिकाणी योगदान आवश्यक आहे, एवढी सूचना करतो, थांबतो.
महाराज, अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक कैलासवासी अण्णासाहेब पाटील त्यांना स्मरण करून आज मंचावर उपस्थित असलेले डॉक्टर सुशील कुमारजी, रणजितराजे भोसले, मराठा महासंघाच्या 15-20 वर्षापासून काम करत असलेले जगनबापू ताकटे, विक्रम काळे, नुकतंच आज ज्यांना नियुक्ती मिळाली आमच्या भगिनी उर्मिलाताई पाटील, तिथं उपस्थित असलेले सर्व मराठा महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि उपस्थित असलेले सर्व प्रेमीजन, बंधू आणि भगिनींनो, मराठा महासंघ जवळजवळ थोडंसं कशाकरता स्थापन झाला होता हे थोडंसं विसरल्यासारखं झालं असं मला वाटतं. म्हणून थोडीशी आठवण करून देतोय की 80च्या दशकामध्ये, 1980मध्ये कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी जे आज आरक्षणाचा लढा तीव्रपणे चालू आहे आपला, त्याची सुरुवात 1980मध्ये अण्णासाहेब पाटलांनी अखिल भारतीय मराठा महासंघ ही संस्था स्थापन करून ती केली होती. आणि त्या काळातल्या मागण्या अशा होत्या की जातीपातीवर आरक्षण न देता आर्थिक निकष लावून ज्याला खरोखर गरज आहे त्या त्या निकषाच्या बळावर जो कोणी असेल, जात पाहिजे नाही त्याला, फक्त तो आर्थिक दृष्ट्या गरीब असेल तर त्याला सवलत मिळायला पाहिजे. ही मागणी घेऊन त्यावेळेला हे आंदोलन सुरू झालं होतं महाराष्ट्रामध्ये. त्याच्यासाठी अण्णासाहेब पाटलांना आपल्या आमदारकीचा त्याग करावा लागला, राजीनामा द्यावा लागला. यशवंतराव चव्हाणांनी त्यांना सांगितलं, तुम्ही पक्षाच्या विरोधात, पक्षाच्या धोरणाच्या विरोधात काम करताय, त्यांनी पक्षात राजीनामा दिला होता. आणि त्या काळामध्ये ही संघटना जे महाराष्ट्रामध्ये तर होतीच होती, पण आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात आणि जवळपासच्या मध्य प्रदेश, जवळपासच्या राज्यांमध्ये पोचली होती. आणि महाराष्ट्रात तर जवळजवळ गाव पातळीपर्यंत ही संघटना पोहोचलेली होती आणि जबरदस्त काम त्या काळामध्ये झालेलं आहे. आताही कोंढरेंच्या माध्यमातून किंवा धुळ्यामध्ये आपल्या जगनबापूच्या माध्यमातून हे काम चालू आहे, चांगल्या पद्धतीने चालू आहे. फक्त त्या जुन्या आठवणी परत लोकांच्या मध्ये जागृत झाल्या पाहिजेत आणि आरक्षणासाठी जो आता लढा चालू आहे त्याच्यासाठी पुन्हा एकदा घराघरात जाऊन आणि लोकांना जागृत करून आणि त्या मुंबईत जायचं असतं, मुंबईला जाण्याकरता तयारी करून आपल्याला जावं लागणार आहे. जे जे करावं लागेल आरक्षणासाठी, कारण की अण्णासाहेब पाटलांचं हे स्वप्न जर आपण पुरं करू शकलो जरांगे पाटलांच्या माध्यमातून, एक खरोखर चांगला नेता आपल्याला मिळालेला, असा नेता भविष्यात परत मिळतो ना मिळतो, सगळ्या याच्यावर तिलांजली देऊन तो कुठलाही कशालाही बदला नाही, त्याला काय काय आला प्रलोभनं दाखवले गेले असतील ते त्यांना माहिती. कुठलीही गोष्ट कुठे कुठची बसून त्यांनी केले, मंत्र्यांना सांगितलं माईकवर बोला, मी कोपऱ्यात येणार नाही कुठे. आता इतक्या निष्प्रभ माणूस, म्हणून आपल्या समाजाचं कर्तव्य असं ठरतं की त्याला जास्तीत जास्त पाठबळ आणि जास्तीत जास्त ताकद आपण कशा पद्धतीने देऊ शकू. आणि अण्णासाहेब पाटलांनी स्थापन केलेल्या मराठा महासंघाची जी त्यावेळची मागणी होती ती अशा ह्या पद्धतीने आपल्याला मराठा समाजाला कुठल्याही गटातटाचा किंवा ते कुणबी वगैरे विचार न करता जो मराठा आहे त्याला हे आरक्षण मिळालंच पाहिजे, अशा पद्धतीने आपल्या सर्वांना काम करावं लागणार आहे. या प्रसंगी मला इथं बोलवलं.
आज दिनांक 31/12/2023 वार रविवार रोजी अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे सन 2024चे दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आयोजित केला होता. धुळे येथे पत्रकार भवन येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदरणीय सुधाकर दादा बेंद्रे हे उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाच्यासाठी प्रमुख उपस्थित म्हणून माननीय भानुदासजी बगदे, आदरणीय डॉक्टर सुशीलजी महाजन, आदरणीय रणजित राजे भोसले, तसेच अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब जगनजी ताकटे व आमचे सर्व सन्माननीय पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. या
या कार्यक्रमात निवड झाली.
कार्यक्रम प्रसंगी सर्व उपस्थित समाज बांधव उपस्थित होता. याच ठिकाणी आज माननीय उर्मिलाताई पाटील यांची अखिल भारतीय मराठा महासंघाच्या महिला जिल्हाध्यक्षपदी हे सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. तसेच या कार्यक्रम अतिशय आनंदी व छानपणे पार पडला. या कार्यक्रमाला सर्व समाज बांधव व अखिल भारतीय मराठा महासंघाचे सर्व पदाधिकारी व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित होते. या कार्यक्रमास ज्यांनी ज्यांनी जाहिराती दिल्या, कार्यक्रमाच्या माध्यमातून ही दिनदर्शिका प्रकाशित करण्याकरता ज्यांनी जाहिरात दिल्या, आर्थिक मदत केली, त्या सर्वांच्या अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे मी आभार मानतो. धन्यवाद.